तर प्रशासनाच्या या राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांनी भाड खाल्ली मराठी भाषेमध्ये.
दोन हजार एकवीस पासून मौजे उजना या गावातील दारू बंद व्हावी यासाठी गावातील नागरिक balbhim kasle हे यासाठी लढा देत आहेत. अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालय तसेच राज्य उत्पादन शुल्क यांच्याशी वारंवार निवेदन मागण्या करूनही अद्याप त्यांच्या मागणीला यश आलेलं नाही. अनेक वेळा त्यांनी तहसील प्रशासनासमोर आमरण उपोषणही केले आणि यानंतर यापूर्वी सुद्धा त्यांनी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी याच शहरामध्ये अहमदपूर शहरामध्ये लोटांगण आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर आज आपण बघता माझ्या पाठीमागे हे आंदोलन सुरू असलेलं. आज पुन्हा एकदा ते प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी व गावातील दारू तात्काळ बंद करण्यासाठी या ठिकाणी लोटांगण आंदोलन करत आहेत. आज या एवढ्या तीव्र उन्हामध्ये हे सुरू असलेलं आंदोलन तुम्ही बघताय. अहमदपूर शहरातील लातूर नांदेड महामार्गावरील हे balbhim kasle त्यांनी तर यापूर्वीच वस्त्रत्याग तर केलेला आहे आणि आता हे आंदोलनाचा मात्र मार्ग त्यांनी एक आगळा वेगळा निवडलेला आहे. एवढ्या तपत्या उन्हामध्ये या रोडवर ते लोटांगण घालीत आता प्रशासनाच्या दारी जात आहेत. नेमकं यांच्या मागण्या या संदर्भात आपण त्यांच्याकडे जाणार जाणून घेणार आहोत, काय त्यांच्या मागण्या आहेत आणि या आंदोलनाचं काय पार्श्वभूमी आहे. कुठून बसता? कुठून बोलू? बसा बसा. मला सांगा, तुम्ही यापूर्वी आमरण उपोषण केलेत, यापूर्वीही लोटांगण आंदोलन केले, पुन्हा एकदा लोटांगण आंदोलन करण्यापाठीमागचं काय उद्देश?
माझा या आताही लोटांगण करण्याचा उद्देश असा की मी जिल्हाधिकारी, संबंधित कमिशनर सगळ्याकडे जाऊन आलो. तर हे आमच्या इथे जे बेकायदेशीर बनावट कागदपत्र बनवून जे बिअर बिअर बारचे दुकान दिलेले आहे, परवानगी दिलेली आहे, ते परवानगी देताना गावचे सरपंचांनी चार लाख रुपये घेतले, राज्य उत्पादन शुल्काच्या लोकांनी पण चौदा ते पंधरा लाख रुपये घेतले आणि ग्रामविकास अधिकारी कांबळे यांनी एक लाख रुपये घेतले. आणि राणी साहेबांना येऊन ते मला मॅनेज करत होते की तुम्ही तीन लाख रुपये घ्या आणि गप बसा. पण मी सांगितलं की मी गप बसणार नाही, माझ्या गावातल्या सर्वसामान्य जनमानसाचा तो हिताचा प्रश्न आहे. आमच्या गावात दारू चालू ठेवायची नाही, बंद करण्याची आमची ती मानसिकता, कायदेशीर बाब आमची कारवाई चालू आहे आणि तुम्ही दुसरं लायसन देऊ नका. तरी ते त्यावेळेस आंदोलन करून सुद्धा त्यांनी ते लायसन पैसे खाऊन देऊन टाकले.
तर या आंदोलनाचा तुम्हाला स्वतःला तर त्रास होतोच आहे, यापूर्वी सुद्धा तुम्ही लोटांगण आंदोलन केलं, आमरण उपोषण केलं, तरीही प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय असं प्रथम दर्शनी तरी दिसून येतं. मग तुम्ही हे वारंवार आंदोलन करून नेमकं तुम्ही आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
याच्यात सर आता स्पष्ट बोलायचं म्हणलं तर प्रशासनाच्या या राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांनी भाड खाल्ली मराठी भाषेमध्ये.
सर्वसामान्याचं रक्त प्यायला सुरू केलं त्यांनी. न्यायाची भूमिका त्यांच्याकडे राहिली नाही. म्हणून आमच्यासारखा माणूस एखादी न्यायासाठी, सर्वसामान्यांच्या हितासाठी लोकशाही पद्धतीत रस्त्यावर आमचा श्वास मावळला तरी चालेल, परंतु आम्ही हे आंदोलन करूनच ते बेकायदेशीर दिलेलं बार रद्द करणार आणि ज्यांनी कोणी जे बेकायदेशीर बार दिलं त्या लोकांना निलंबित करून ह्याची उच्चस्तरीय चौकशी करून करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आणि हे दारू दुकान बंद करणार. ते आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून अहिंसेच्या माध्यमातून महात्मा गांधींनी जे मंत्र दिला त्याच्यातून आणि बाबासाहेबांनी जी ताकद दिली लोकशाहीची, त्याच्या त्या ताकदीवर आम्ही हे बेकायदेशीर काम मोडीत काढणार. आंदोलन चालूच राहणार. आंदोलन इथं होईल, लातूर होईल, औरंगाबाद होईल, नांदेड होईल, मुंबई होईल, पण आंदोलन करून कायदेशीर हे दुकान रद्द केलं जाईल. आणि हे हे भाड खाणारे जे लोक आहेत अधिकारी, ज्यांनी की समाजाचं रक्त पिलं, लोकांचे संसार लेकरबाळ देशोधडी लावले. कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की जिथं तक्रार असेल, अजित पवारांनी सांगितलं की जिथं तक्रार आहे तिथं दुकान द्यायचं नाही, परंतु हे सगळं मोडीत काढून आमचा काहीतरी कार्यक्रम आहे, कायदेशीर बाब आहे, शासनाचा महसूल बुडतो, ह्यांना महसुलाची काही गरज नाही, शासनाच्या हिताचे लोक नाही, हे भाडखाऊ लोक. म्हणून हे आंदोलन करून ह्या ह्यांना मी घरी पाठवणार आणि हे दारूचं दुकान बेकायदेशीर रद्द करणार.
तर आज सुरू असलेल्या या आंदोलनाचा मार्ग आपला कसा आहे? आता आपण तुम्ही कुठे जाणार आहेत नेमकं?
आता मी अण्णाभाऊ साठेच्या त्या नियोजित पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. इथून आता सावरकर चौकांना मी एकवीस प्रदक्षिणा घालणार, तिथं अकरा घालून आलो. पुन्हा बाबा शिवाजी महाराजांना मी एकावन्न प्रदक्षिणा घालणार. तिथून तहसील समोरून, पंचायत समिती समोरून, दवाखान्यासमोरून, police station D Y S P office समोरून येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकशे एक प्रदक्षिणा घालून, तसंच पुढे येऊन पंचायत समिती समोरून तहसीलमध्ये जाऊन सन्माननीय तहसीलदार मॅडम यांची प्रत्यक्ष भेट घेऊन माझं ते विनंती निवेदन देणार आणि त्यांना सांगणार की सदर सदरची बाब ही खास बाब म्हणून की तुम्ही शासन स्तरावर आणि प्रशासन प्रशासनावर वरिष्ठ अधिकाऱ्याला तुमच्या वतीनं कळवा की सदरचे दुकान हे रद्द झाले होण्याची कारवाई करण्याची तुम्ही शिफारस करा आणि ह्या भाडखाऊ लोकांवर निलंबनाची कारवाई करा, असं स्पष्ट सांगणार आणि माझं आंदोलन संपवणार.
तर एकंदरीतच आंदोलनकर्त्याच्या आपण भूमिका ऐकलेल्या आहेत. अतिशय तीव्र शब्दामध्ये त्यांनी प्रशासनावर ताशेरे ओढलेले आहेत. यानंतर हे सुरू असलेलं आंदोलन आणि प्रशासन या बाबतीत काय भूमिका घेणार हे आपण पाहणारच आहोत. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.